पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे प्रकल्पाला गती देऊन रुळावर आणणार. अमोल कोल्हे खासदार होण्यापूर्वी पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे प्रकल्प होणार अशी केवळ चर्चा होती. मात्र ही केवळ चर्चा न राहता पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे प्रकल्प पूर्ण व्हायला हवा हे स्वप्न अमोल कोल्हेंनी पाहिले. मागील 2018-2019 या 2 वर्षांमध्ये पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे हा प्रकल्प पूर्णपणे थांबला होता आणि त्या प्रत्यक्ष कामात कोणतीही प्रगती होत नव्हती. पुणे नाशिक सेमी हायस्पीड प्रकल्पाला राज्य सरकारनं मंजुरी दिली व राज्य सरकारचा या प्रकल्पामध्ये असलेला वाटा उचलण्यासाठी मंजुरी दिली. त्यासोबत केंद्र सरकार आणि रेल्वे मंत्रालयाकडे पाठपुरावा करून त्यांनी या प्रकल्पाला रेल्वे बोर्ड, नीती आयोगाची मंजुरी मिळवली.
पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेमुळे केवळ पुणे ते नाशिक हे अंतर 2 तासांवर आलेलं नाही, तर पुणे, मुंबई आणि नाशिक हा सुवर्ण त्रिकोण सुद्धा लोहमार्गाच्या माध्यमातून जोडला गेलेला आहे. यातून प्रवाशांना तर नक्कीच फायदा होणार आहे, पण त्याचबरोबर आपल्या भागातला जो शेतीमाल आहे हा संपूर्ण देशात जाण्यासाठी एक सुलभ यंत्रणा यातून उपलब्ध होणार आहे. आपल्याकडे अनेक बागायतदार आहेत जे द्राक्षाचं उत्पन्न घेतात, डाळिंबाचं उत्पन्न घेतात. यामध्ये जी किसान रथ आहे, किसान रेल आहे, ही सुद्धा या माध्यमातून धावण्यासाठी भविष्यकाळात प्रयत्न करता येऊ शकतात. त्याचबरोबर जी औद्योगिक वसाहत आहे त्यांच्या औद्योगिक मालाच्या वाहतुकीसाठी सुद्धा संपूर्ण देश या पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेमुळे खुला झालेला आहे. आणि त्याचबरोबर आपला देश खनिज तेलाची आयात करतो. रस्ते वाहतुकीच्या तुलनेत रेल्वे वाहतुकीमुळे 5 पट ऊर्जेची बचत होते. त्यामुळे हा प्रकल्प त्या बाबतीतही एक उदाहरण ठरणार आहे. हे क्रांतिकारी पाऊल आपल्या संपूर्ण परिसराच्या विकासाच्या बाबतीत ठरणार आहे, याविषयी माझ्या मनात तिळमात्रही शंका नाही.
या प्रकल्पासाठी आता भूसंपादनाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तसंच या प्रकल्पासाठी 16,500 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरीही मिळाली असून पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे प्रकल्प उभारणीचा मार्ग मोकळा झाला आहे. यातून शिरूर लोकसभा मतदारसंघाचा कायापालट करण्याचं अमोल कोल्हेंनी पाहिलेले स्वप्न प्रत्यक्षात उतरताना आपण पाहत आहोत. असा सुशिक्षित आणि मतदारसंघातील जनतेप्रती बांधिलकी असलेला खासदार शिरूर लोकसभा मतदारसंघाला लाभला आहे.